आणि पोटात दुखत होतं आणि उलटी पण आम्ही तिला आठ वाजता ॲडमिट केलं त्या सिस्टरमध्ये साडेआठ डॉक्टर होते ते डॉक्टर म्हटले साडेआठ वाजता तिला सिटी स्कॅनला नेहल्य तिनं तिला इंजेक्शन सयांमध्ये दिलं तिला शांत झाली तिचं पोट दुखत झालं उलटी पण तिची झाली नाही काहीच नाही आणि सिटी स्कॅनला नेलं तिथं ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही आणि पुन्हा मॅडमने गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत पोट दुखायचं केली तिचं उलटी पण राहिली आणि परत

डॉक्टर यायची काय गरज आहे तुम्ही जर वेळेला नाही तुम्ही पुढचं पेशंट कसं आवडणार मेशंट तुम्हाला कुठल्या हातात तुम्हाला पैसे फुकटचे आहेत का तुम्हाला आज माणूस जीवाशी जीव टाळून येतो इथपर्यंत तुम्हाला गरज कशाची आहे मग पैशाला कुणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरे जर उपचार केले तर यायची गरज नाही आम्हाला अशा डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कसेच असे आहे आज तुम्हाला वरदे कशाचे आहे डॉक्टरचे आहे ना सरकार तुम्हाला पत्ते देत नाही आज पेशंट नेट व्हावा म्हणून देत आहे ह्या गोष्टीचा काहीच करत नाही त्या डॉक्टरला दिसते असे गपले गप केले तर पुढचे पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं उद्या दुसऱ्याचं आहे आज या जगात हजारो माणसं जगणारे करणारे आणि ह्या माणसाचा विचार कोणी करा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपल्या असणार आहे ती डॉक्टरच्याही घरात एक पेशंट असतो तुम्ही असं मरू द्या चाल का आज त्याचे तर मग बघू चाल का मग कशा डॉक्टरच्या तुमच्या पण देण्याची गरजच काय तुम्हाला घरी आम्हाला करता येत नाही का औषध गोळ्या हा लहान मुलीचा जीव तुम्ही खेळल्या कुठल्या गोष्टीला खेळला मरणाच्या दारात मी ह्या वाचले पण आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोक नव्हते पहिले आताचे सगळ्या निस्ते भलते पोट भरणारे डॉक्टर लोकांना असं नाहीये की तुम्ही पैसा ना पेशंट भी बघा ना तुमचं तुम्हाला सांगा ना जे आहे ते तुम्ही बघा हर गोष्टी मागणी काय आहे तुमची आम्हाला डॉक्टरने आज विलास केला नाही डॉक्टर त्याचा पर्याय आज दिनांक बारा रोजी जे काय ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना घडलेली आहे आज लहान मुलीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं मृत्यू झालेला आहे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज आणून मेडिकल कॉलेजमध्ये जे काय स्टाफ आहेत ते सुद्धा जे काय शिकाऊ आहेत त्या शिकाऊमुळे ह्या मुलीचा आज मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यामुळं जे काय डॉक्टर आहेत जे डॉक्टरांनी जे हलगर्जीपणा करून घरी झोपून घरी घरनं स्टेटमेंट देऊन ह्या गोष्टी अशा होत नाहीत पूर्णपणे आज आपल्या धाराशिवचं मेडिकल आणि दवाखाना अपयशी ठरलेला आहे आणि त्या अपयशीचं कारण म्हणजे इथले आमदार आणि खासदाराची गोष्ट आहे शासनावर आम्ही कुठला दोष देत नाही जेणेकरून आज आपल्या मेडिकल कॉलेजला एवढा दिवस होऊन सुद्धा डॉक्टर इथं उपलब्ध होत नाहीत त्या उपलब्धीमुळे आज पेशंट दगावलेला आहे तर ह्याचा जाहीर निषेध आम्ही करतो पूर्ण ज्या काय गोष्टी घडतात ते निष्काळजीपणाच्या आहेत आणि निष्काळजीपणामुळं इथं कुठलीही सोयसुविधा येऊ शकत नाही त्याच्यामुळं आमची कारवाई एवढीच राहील की डॉक्टरावर सस्पेंड किंवा त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्या मुली आ, मुली त्या मुलीच्या आईला न्याय मिळवून द्यावा ही आमची फक्त नम्र विनंती राहील एकच डॉक्टर अनेक वर्षापासून एका ठिकाणी असल्यामुळे एकच डॉक्टर आहेत इथं बाकीचा कुठल्याच येऊ देत नाहीत त्याने त्यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेऊन ती डॉक्टर किची हिथं था फक्त थान मानून आहेत त्यांना कुणीही हलवू शकत नाहीत कोण म्हणतं माझा आमदार पाहुण आहे कोण म्हणतंय माझा खासदार पाहुण आहे त्याच्यामुळे एकच डॉक्टर इथं हाक सगळं दवाखाना हाक हाकल्यासारखा हाकतंय ती डॉक्टर त्याच्यावर बी द शासनानं दखल घेऊन त्याची इथून हाकलपट्टी करण्यात यावी